हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला आमच्या स्पेशल ब्लू लगून फेशियलविषयी काही सांगणार आहे. मार्च महिन्यामध्ये आम्ही ब्लू लगून हे फेशियल लॉन्च केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. हे फेशियल लॉन्च करण्याआधी त्याच्यावर खूप अभ्यास केला गेला होता की नेमकं या फेशियलमध्ये काय असलं पाहिजे, कोणत्या स्किन टाईपवरती हे काम करेल, ह्याचे इफेक्ट्स काय असतील. त्यासाठी अभ्यास करत असताना ज्यावेळेला आम्ही हे प्रोडक्ट काढलं, त्याच वेळेला आम्ही त्याचे फेशियल्स, फेस क्लीन असे बऱ्याच जणांवर आधी करून बघितले, त्याचे रिझल्ट्स अनुभवले आणि त्यानंतर हे फेशियल आम्ही मार्केटमध्ये आणलं. हा जो फेशियल आहे ब्ल्यू लगून फेशियल, पहिली गोष्ट तर आपण जाणून घेऊयात की याचे बेनिफिट्स काय आहेत. ब्लू लगून हे नाव ऐकलं की आपल्याला कोल्ड, आपलं जे आपण ड्रिंक पितो सॉफ्ट ड्रिंकसारखं, ते आठवतं आणि ब्ल्यू लगून म्हणलं की एक थंडाई आणि घशाला शांतपणा आणि एक फ्रेशनेस हे तुमच्यासमोर डोळ्यासमोर चित्र येत असेल. अगदी बरोबर आहे. हेच चित्र आम्हीही आमच्या डोळ्यासमोर आणलं होतं की उन्हाळ्यामध्ये हे फेशियल चालेल का, का सर्व सीझनमध्ये चालेल. तर ब्ल्यू लगून हे फेशियल सर्व सीझनमध्ये आपल्याला चालू शकतं. उन्हाळ्यामध्ये याचा फ्रेशनेस येणं किंवा घाम येतो त्यावेळेला आपल्याला थोडासा अनइझी वाटतं, तर हे फेशियल केल्यानंतर खूप क्लायंटच्या प्रतिक्रिया अशा होत्या, एकदम रिफ्रेशिंग वाटलं, थंडा थंडा कूल कूल हे फिलिंग आलं. तर हे सर्व तर आमच्या डोक्यात होतच होतं, पण ब्ल्यू लगून हे फेशियलचे मेन इन्ग्रेडियंटमुळे तुमची स्किन उजळते, टॅन कमी होतो. कारण आजकाल प्रत्येकाला, अगदी तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला एक अनइवन स्किन टोन आहे. त्याची कारणं अनेक आहेत. त्याची कारणं नुसतं पोल्युशन नाही आहे, वातावरण नाही आहे, तर स्ट्रेस लेवल आहे, हार्मोनल इम्बॅलन्समुळे आहे, किंवा आपली रेग्युलर लाईफस्टाईल, आपल्या अवेळी खाणं पिणं, अयोग्य वेळी झोपणं किंवा योग्य झोप जी पाहिजे आपल्याला सिक्स टू एट आवर्स, ती आपण साधारणतः आजकाल होत नाही फारशी कोणाची. सतत मोबाईल आपल्याला बघावा लागतो, कम्प्युटर स्क्रीन बऱ्याचदा डोळ्यासमोर असते. ह्याचे सगळ्याचे परिणाम हे त्वचेवर होतात, पेशींवर होतात. मग या पेशींना तजेलं करायचं, या पेशींना रिज्युव्हिनेट करायचंय, तर मग काय असलं पाहिजे? तर हे ब्ल्यू लगूनचे जे प्रोडक्ट्स आहेत आमचे, ज्याच्यामध्ये आम्ही मसाज, सॅटिस्फॅक्टरी मसाज मिळतो, स्किन तुमचा जो लेअर आहे तो तुम्हाला आतून आणि बाहेरून व्यवस्थित नरिश झालेला मिळतो, जेणेकरून रिंकल, फाईन लाईन सारखे प्रॉब्लेमही कमी झालेले जाणवतील. आणि त्याचबरोबर ह्याचा जो मास्क आहे तो कूलंट मास्क आहे. निश्चित आता सीझन जसा बदलेल, पावसाळा येईल, हिवाळा येईल, त्यावेळेला त्यावेळेला हा मास्क त्या त्या सीझनप्रमाणे आम्ही अप्लाय करत असतो. तर ह्या फेशियलमुळे एकंदरीत स्ट्रेस लेवल कमी होणं, कारण मसाज त्या पद्धतीने दिला जातो, क्रीममधला जो एक वास आहे, एक अरोमा आहे, त्यांनी क्लायंटला अतिशय सॅटिस्फॅक्शन मिळतं, स्ट्रेस लेवल कमी होते त्यांची आणि त्वचेवर एक प्रकारचा स्मूथनेस येतो, नरिश्ड, हायड्रेटिंग स्किन जाणवायला लागते. आणि हे फेशियल जे आहे ते साधारणतः एक तास एवढा वेळ चालतं. ह्याचा जो एक्सफोलिएटर आहे, जो स्क्रब आहे, तो पण खूप छान आहे, जो सर्व स्किन टाईपला सूट होईल अशा पद्धतीने आम्ही त्या त्या स्किन टाईपच्या हिशोबाने तो वापरत असतो. ड्राय स्किन आली तर नॉन ग्रॅन्युलर वापरतो, ऑइली आली तर ग्रॅन्युलर स्क्रब वापरतो. आणि हा जो मास्क आहे, या मास्कनी खूप क्लायंटला fairness effect, wrinkle free effect, त्याचबरोबर फेस लिफ्टिंग इफेक्ट हेही जाणवले आहेत. तर तुम्हाला जर हे फेशियल करायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट जरूर करा. या फेशियलविषयी जास्त माहिती करून घ्यायची असेल तरी कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. And follow our Instagram page, that is Lee's Beauty Official.